संत सोपानकाका सहकारी बँक लिमिटेड, सासवड. स्वर्गीय नामदार चंदूकाका जगताप यांच्या 75व्या जयंतीनिमित्त पुणे विभागातील 5 जिल्हे आणि 57 तालुक्यातील माध्यमिक विद्यालयात राबवलेल्या संत सोपानकाका सुंदर माझी शाळा अभियान स्वच्छ आणि सुंदर शाळा पारितोषिक वितरण समारंभ मंगळवार दिनांक 11 जून 2024 रोजी सकाळी 10 वाजता. स्थळ आचार्य अत्रे सांस्कृतिक भवन, सासवड, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. आपले नम्र संत सोपानकाका फाउंडेशन, संत सोपानकाका सुंदर माझी शाळा अभियान समिती. Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. माझं कठोर आमरण उपोषण सुरू आहे. एका बाजूला मराठा समाजाच्या मागण्या मान्य करण्यासाठी बैठका घेऊ अशी चर्चा सरकारकडून सुरू आहे. मात्र अशा चर्चा करून सरकारकडून गोड बोलून माझा काटा काढण्याचा डाव असल्याचा अंदाज आहे, असा गंभीर आरोप मनोज जरांगे पाटील यांनी केलाय. जरांगे यांनी आज अंतरवाली सराटीमध्ये पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी हा आरोप केलाय.
आज उपोषणाचा चौथा दिवस आहे. जी माहिती मिळते ती आज सरकार पातळीवर एक दोघे जण येऊन तुम्हाला भेटणार आहेत असं कळलं. प्रत्यक्षात काही या 2-3 दिवसांमध्ये आतापर्यंत काही संवाद झालाय का प्रशासन किंवा सरकारी पातळीवर?
नाही झालं, कोणाशी संपर्क नाही झाला.
परवा दिवशी दिल्लीमध्ये नरेंद्र मोदी यांच्या शपथविधीच्या वेळेस तिन्ही पक्षाचे नेते, मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री चर्चा केले होते की तातडीने यावर आम्ही निर्णय किंवा चर्चा करणार आहोत. त्याची काही फारशी काल चर्चा झाली दिसत नाही, कारण राष्ट्रवादी काँग्रेसचे वर्धापन दिन होता, त्यावर काही दिल्लीत होते, काही पक्षाच्या नेत्यांचे बैठका होत्या, त्यावर चर्चा झाली नाही असं दिसतं आहे. तर तुमचं काय मत?
आता इकडे आमरण उपोषण कठोर चालू आहे. बैठका घेऊ, निर्णय काढू, दाटमोठी लाडीगुडी लावत असते मराठ्याला, गोड बोलून काटा काढायचं काम करत असते ना एखाद्या असा अंदाज दिसतोय मला. एकीकडून म्हणायचं आम्ही तातडीने मार्ग काढतो आणि इकडं कठोर आमरण उपोषण सुरू आहे, तातडीने मार्ग काढतो म्हणायचं, 5-5 दिवस होऊ द्यायचे. म्हणजे याला डाव सुद्धा असू शकतो असं वाटतं, शक्यता अशी वाटते, अंदाज आहे. त्यांना जर मराठ्याची माया असती 4-4 दिवस उगूच दिले नसते त्यांनी.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, जालना. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.